एक छोटेसे कारण किती मोठा अनर्थ घडवू शकते याची प्रचिती आज थेऊर येथील नागरिकांना आली आहे. पुण्यातील लोणी काळभोरजवळ असणाऱ्या थेऊर येथे ही भयानक घटना घडली आहे. एका महिलेने आपल्या दोन जुळ्या मुलांना पाण्याच्या टाकीत फेकून नंतर स्वतःही त्या टाकीत उडी घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. या घटनेमध्ये त्या दोन्ही चिमुरड्यांचा मृत्यू झाला असून महिला मात्र बचावली आहे. मिळत असलेल्या माहितीनुसार प्रतिभा हेमंतकुमार मोहिते असे या पस्तीस वर्षीय महिलेचे नाव आहे. ती थेऊर येथे आपल्या माहेरी प्रसूतीसाठी आली होती. प्रसूतीदरम्यान तिला दोन जुळी मुले झाली होती. प्रतिभा ही कोणत्या तरी अज्ञात कारणाने आपल्या दोन्ही मुलांना घेऊन घराच्या टेरेसवर गेली. तेथे असलेल्या पाण्याच्या टाकीमध्ये तिने त्या दोन जुळ्या मुलांना टाकून नंतर स्वतःही त्या टाकीमध्ये उडी मारत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या घटनेत टाकीमध्ये टाकण्यात आलेल्या दोन जुळ्या मुलांचा जागीच मृत्यू झाला. तर प्रतिभा हिला टाकीमध्ये उडी मारताना काही लोकांनी पाहिल्याने तिला बाहेर काढण्यात यश आले. ही गंभीर घटना उघडकीस येताच लोणी काळभोर परिसरात एकच खळबळ माजली. या घटनेची माहिती मिळताच पुण्याच्या सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर सोनटक्के हे पोलीस कर्मचाऱ्यांसह तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दोन्ही मुलांचे मृतदेह ताब्यात घेऊन ते शवविच्छेदनासाठी पुण्यात पाठवले आहेत. या घडलेल्या घटनेमध्ये संपूर्ण थेऊर असेल किंवा लोणी काळभोर परिसर असेल हादरून गेलेला आहे. एखाद्या क्षुल्लक कारणामुळे किंवा किरकोळ गोष्टीमुळे अनुराधाने हे टोकाचे पाऊल उचलले असे प्रथमदर्शनी तर लक्षात येत आहे. त्याच्यामुळे किरकोळ वादातून त्याचा राग आपल्या मुलांवर काढणे कितपत योग्य आहे अशी चर्चा या परिसरात रंगत होती.